गाव?
सपको सपकाळवाडी गावचा आहे मी.
तालुका?
इंदापूर, जिल्हा पुण्यातला.
बरं, आपला नंबर काय?
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस आठशे बावीस एकशे चौऱ्याहत्तर.
बरं, आपल्याकडं किती जनावर आहेत?
माझ्याकडे लहान मोठी बारा जनावर आहेत.
किती लिटर दूध आहे आपलं?
आता माझं सध्या सा सात गायांचं दूध आहे. तरी मी सगळ्या यायल्यानंतर मी शंभर लिटरवर जातो. आता सत्तरच्या आसपास आहे, सत्तर पासष्ट सत्तरच्या.
आमचे सह्याद्रीचं MILKING MACHINE आपण कधी घेतलेलं आहे?
साधारणपणे सह्याद्री मशीन घेतल्या झाले तीन साडेतीन महिने झाले.
बरं, साडेतीन महिने.
हम्म.
साडेतीन महिन्यामध्ये आपण अं, किती जनावरांच्या धारा करतो त्या मशीननं?
सात गुरांच्या दा दारा काढतो.
मशीन घेतल्यापासून आपला अभिप्राय कसा आहे मशीनबद्दल? काय तक्रार, काय माहिती देऊ शकता?
आता मशीनचं काय सांगा तुम्हाला, मशीन नव्हती त्यावेळेस मला असं गोट्यात बसताच येत नव्हतं.
बर.
चाक घेतल्याशिवाय बसताच येत नव्हतं. आणि जरी बसलं तरी मला ते कंबार टेकतं दुखायचं, मणकं बोलायचंच काम नाही. आणि जशी मशीन घेतली, मी नुसतं पुढं पाणी मारतो गायचं सडांवर, पाठीमागं माझा लहान मुलगा आहे शाळेतला, एकटा हँडल करतोय तो.
बर.
पाच मिनिटात एका गायची धार. तुमच्या किती गाय असं अगोदर मला कमीत कमी दीड तास तर लागायचा धाराला. बाई ह्या गायीने लात मार, त्या गायीने बाला घालून नदी कंबाट्यात लात बस. ती मुलगा आल्यापासून काय गाय पाय सुद्धा उचलत आणि भाल्याची गरज नाही. एवढं मशीनीनं मला सुख लागलं.
किती वेळात किती वेळात धारा निघते तुमच्या?
दीड तास जात होता तिथं आता फक्त पंचवीस ते तीस मिनिटांनी माझ्या धारा होत्या सगळ्या पूर्ण.
चला, म्हणजे तुम्ही एकंदरीत सह्याद्रीचं प्रोडक्ट वापरून आनंदी आहेत, समाधानी आहेत.
खूप खूप समाधानी आहे. एवढा आराम मिळाला आहे की माझं कंबाटं दुखणं थोडक्यात पळून गेल्यासारखंच झालं आहे आता.
धन्यवाद, आभार आहे आपला मोलाचा अभिप्राय दिल्याबद्दल.
हं.